सात H P petrol power weeder आहे मित्रांनो. हे डुबं चालू आहे मित्रांनो, बघा डुबं किती लागतंय, भरपूर लागत आहे मित्रांनो डुबे, एकदम मस्त चालतंय मित्रांनो. पहा ही तुरी आता आणि मुगाचं आहे पेर, आणि त्याच्यात डुबं चालू आहे मित्रांनो, एकदम भारी चालतंय डुबं. बघा किती लागत आहे मित्रांनो, लागायला काय अडचण नाही. पहा मित्रांनो सगळं गवत मोकळं होतंय. हे बघा, हे बघा राईट निघून पडत आहे सगळं. सात H P petrol power weeder आहे मित्रांनो. बघा डुबं किती लागत आहे मित्रांनो, एकदम मस्त लागतंय. हे पहा झाडाच्या साईडने तास टायर चालते, एक इकडून चालतंय आणि एक इकडून चालतंय. पहा डुबं पहा किती लागतंय. असं सगळं जुगाड बनवलेला आहे आपण हे मित्रांनो. सर्किट पण असंच मस्त चालतंय मित्रांनो, एकदम भारी. झाड मोडत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, मस्त चालतंय मित्रांनो. हे एवढं हल्लंय आणि इकडे पर्यंत राहिलंय मित्रांनो. तीन एकरचा प्लॉट आहे हा सगळा. झालं चालू मित्रांनो, पहा चाललं, मोडत नाही झाड अजिबात, एकदम मस्त चालतंय मित्रांनो, मधोमध एकदम बरोबर. आणि डुबं लागत आहे पण भरपूर मित्रांनो. हे पहा लागायला पण काही अडचण नाही, पहा एकदम मस्त लागतंय, लागण्या बाबतीत काहीच अडचण नाही मित्रांनो. त्याला आलो वळून मित्रांनो टास घेऊन परत, एकदम भारी चालतंय पहा मित्रांनो. सात H P petrol power weeder आहे. हे पहा डोबं किती लागतंय, एकदम मस्त, झाडाला धक्का लागत नाही, काही नाही काही नाही, ओके काम आहे एकदम. तुमचे दोन बैलाचं काम पूर्ण करता येईल मित्रांनो. कुणाला बनवायचं असेल तर संपर्क साधा. अठ्ठ्याण्णव चौतीस दोनशे तीनशे त्र्याऐंशी हा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि स्क्रीनवर पण देतो नंबर. असं पॉवर विडरचा असं जुगाड बनवायचं असेल तर संपर्क साधा, बनवून मिळेल तुम्हाला, काय अडचण येत नाही. आम्ही पहा पूर्ण सरकी कपाशीत हे डुबे वगैरे सगळे यांनी थांबतो मित्रांनो आणि एकदम मस्त चालतं, काय अडचण येत नाही. वळलं मित्रांनो लागलं तर असाला पहा, सोडला खाली चालला
आणायला भारी आपण.
हाय ना, <laughs> आडत नाही अजिबात, एकदम सॉफ्ट चालत आहे.
ओरडत नाही, काही नाही, काही नाही.
पहा मित्रांनो चाललाय, झाडाला अजिबात त्रास नाही मित्रांनो त्याच्यापासून, झाड निघत नाहीत, काही नाही काही नाही काही नाही, एकदम मस्त चालतंय मित्रांनो. सात H P petrol power weeder आहे हा. तुम्हाला बनवून पाहिजे असेल तर बनवून मिळेल आमच्याकडं, आम्हीच बनवतो त्याला, काय अडचण नाही. कोळगावमध्ये सात एच पी power weeder घेऊन यायचं तुम्ही फक्त, त्याला बनवून द्या. सात एच पीपेक्षा मोठा असेल तरी पण चालतो.